कृष्णाला बऱ्याच गोष्टी मिळाल्या नाहीत. त्याच्या जन्मानंतर तो लगेच आई वडिलांपासून वेगळा झाला. नंतर नंद यशोदा भेटले, पण आयुष्यातून तेही गेले. राधा गेली, गोकुळ गेलं, मथुरा गेली. त्याचं आयुष्यात काही ना काही निसटतच गेलं. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला, पण तोही अगदी आनंदाने. ज्याला कृष्ण समजला ना, त्याच्या आयुष्याचा सोहळा झाला. आयुष्यात काही सोडावं लागलं तरीही कसं खुश राहायचं ही कृष्ण शिकवतो. कुरुक्षेत्रावरच्या कृष्णनीतीपेक्षा या गोष्टी जास्त व्याकुळ करतात. आयुष्यात बाकी काही जमलं नाही ना, तरी कृष्ण बनून हातातून निसटलेल्या गोष्टींचा, क्षणांचा, स्वप्नांचा आणि आठवणींचा सोहळा करता आला पाहिजे. पहिली शिवी दिल्यानंतर मुंडकी छाटण्याची शक्ती असून देखील 99 आणखी शिवी ऐकण्याची क्षमता ज्याच्यात आहे तो कृष्ण आहे. सुदर्शन चक्रासारखी शस्त्र असून देखील हातात नेहमी बासुरी आहे, तो कृष्ण आहे. द्वारकेसारखं वैभव असून देखील सुदामासारखा मित्र आहे, तो कृष्ण आहे. मृत्यूच्या फण्यावर उभारलेला असून देखील जो नृत्य करतो तो कृष्ण आहे. सर्व सामर्थ्यवान असून देखील जो सारथी बनला तो कृष्ण आहे.